बायकांना बोलवून येते.
बर.
अहो गंगूबाई, काय करताय?
काय नाही, तांदूळ निवडते.
बर बर, आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही पण हळदी कुंकवाला या.
बर येते, पण कोण आले हळदी कुंकू घेऊन?
आमच्या वहिनी हळदी कुंकू घेऊन आल्यात.
बर येते, जा पुढे.
अगं चंपाताई, काय करते?
वाद्यानं कसलं गहू आणल्या, सगळी खडच भरल्या, त्यात निवडत बसले.
बर बर, आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, लवकर ये बर का.
बर बर, एवढं निवडते आणि येते.
अहो भाभी, भाभी, आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही पण या हळदी कुंकवाला. बंदच आहे ते.
हा येते, एवढी भाजी निवडून.
बर बर. अक्काताई, झाली का नाही भांडी घासून?
हो चाललेत की, तुम्ही लवकर.
होय, आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही पण या हळदी कुंकवाला.
हा हा, घर बांधले म्हणून कौतुकाने सांगायला हळदी कुंकवाला.
ओ आजीबाई, सुनबाई कुठे गेल्यात? बर, आल्यावर त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला पाठवा आणि तुम्ही पण घर बघायला या.
हा हा, बरं येती जा.
येतील आता बायका, आपण आवरून घेऊया.
ए पोरीनो.
अगं पोरीनो, तुम्ही पण या घर बघायला.
अजून बायका आल्यात का नाहीत?
हो येतील की आता, बसून घ्या. आजी आल्या नाहीत अजून?
येत असतील.
बर बर.
आल्या वाटतं सगळ्या बायका.
होय, आल्या सगळ्या.
आता दुरडी सोडा की तेवढी. तरी कोणतरी सोडा ना.
भाभी उठा, तुम्हीच घ्या दुरडी सोडा. हा, सोडते.
अगं, नावाविना कशी दुरडी?
नाव घेऊन सोडा हो दुरडी. मला नाही येत नाव घ्यायला. अहो घ्या हो, नाव घ्या.
हा, बरं घेते. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ. आमच्या रावांचे नाव घेत आता तरी नका डोकं खाऊ.
हे बी एक बनव.
ओ अक्काताई, तुम्ही घ्या की आता नाव.
हो, घेते हो, ऐका. बागेमध्ये फुलतात मोगऱ्याच्या कळ्या, बागेमध्ये फुलतात मोगऱ्याच्या कळ्या, आमचे यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. अगं ए गंगे, तू घे की आता नाव.
बरं, घेते हं. हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या खाणी, हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या खाणी, आमचे हे दिसतात मारक्या बैलावानी.
कसलं नाव का घेतलीस ग?
ए चंपा, आता तू नाव घे.
बरं, घेते. हंड्यावर हंडे सात हंडे, हंड्यावर हंडे सात हंडे, आमच्या रावांचे मित्र सगळे माकड तोंडे.
का ग, आमच्या नवऱ्यासनी असं नाव ठेवतीस?
पाहुणीबाई, आता तुम्ही नाव घ्या.
मला मला नाही बाई येत नाव घ्यायला.
घ्या हो.
बरं, घेते हा. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, आमचे हे दिसतात बरे, पण पिक्चरला नेतील तेव्हाच खरे.
नेतील की दादा कधीतरी पिक्चरला.
अगे फुला, घे की नाव.
अगं, मी कशाला?
अगं, तुझ्या घरचं वास्तू खाय ना व.
हो हो.
माझ्या लेकाच नाव घ्यायला कशाला लाजतीस ग? घे की.
कशाला लाजू?
घे घे, आता बघू.
बर बर, घेती. मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं खिसून खिसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं खिसून खिसून, आमचे हे गेले रुसून, मीच खाल्लं चाटून पुसून.
खाल्लीस ना बसून?
खाल्ले बाया, खाल्ले.
कसलं नाव घेतलास अगं? आता मी सांगतो नाव कसं घ्यायचं असतंय.
लांब लचक. झाड झुमराचं फुल उमराचं, झाड झुमराचं फुल उमराचं, सुजी गव्हाची भनभावाची, सुजी गव्हाची भनभावाची, राणी कुणाची भरताराची, राणी कुणाची भरताराची. भरतार भरतार म्हटलं नाव नाही घेतलं, भरतार भरतार म्हटलं नाव नाही घेतलं, एवढ्या अटी कशासाठी, एवढ्या अटी कशासाठी? मोत्या पवानं भरली ओटी, मोत्या पवानं भरली ओटी, सोन्याची फुलं राई रुक्मिणीच्या कानी, सोन्याची फुलं राई रुक्मिणीच्या कानी. आमच्या रावांचं नाव घेते मी त्यांची राणी, आमच्या रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
छान.
आता आम्ही दोघी पण नाव घेणार आहे. अगं, तुमची कुठे लग्न झाल्यात? आम्ही घेणार. लई नटावलायसा लग्नाला नाव घ्यायला. घ्या बाई, घ्या.
चांदीच्या ताटात मुठभर गहू, चांदीच्या ताटात मुठभर गहू, आईबानं लग्नच केलं नाही तर नाव कुणाचं घेऊ?
आता मी घेते. चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, मी लग्नच करत नाही, बोंबलत बसा.